नमस्कार मित्रांनो, आम्ही एका शहरात राहत होतो. माझे शिक्षण तिथूनच झाले, पण मला जॉब दुसऱ्या शहरात लागला, त्यामुळे मला दुसऱ्या शहरात जावं लागले. इथे मित्राच्या साह्याने राहायला आलो आणि त्याच्या शेजारी राहू लागलो. त्याचे वय माझ्यापेक्षा मोठे होते. त्याच्या कुटुंबात पती पत्नी असे दोनच लोक राहतात. त्याची आणि माझी चांगल्या प्रकारे ओळख होती. तो मला भावासारखा वागवत होता, कारण त्याला भाऊ नव्हता, फक्त एक बहीण होती. त्याचे नाव अरुण होते आणि त्याच्या बायकोचे नाव सरिता होते आणि आम्ही खूप चांगले मित्र झालो होतो. आम्ही अनेकदा गप्पा गोष्टी करत होतो. त्याचे बेडशीट चादरचे काम होते आणि तो त्याची सेलिंग खूप ठिकाणी करायचं, त्यामुळे त्याला अनेक दिवस बाहेर राहावे लागत होते. सरिता आणि मी एकमेकांशी खूप विनोद करत होतो, पण माझ्या मनात तिच्याबद्दल काही विचार नव्हते. पण कधी कधी विनोद करताना स्पर्श व्हायचं तेव्हा ती हसून द्यायची, पण मला हे तिचे काही समजत नव्हते. तसे मी तिच्याकडे जास्त जात नव्हतो. जर अरुण असेल तेव्हा जात होतो आणि कधी कधी काही काम असते तेव्हाच जात होतो, कारण मला जास्त वेळ नसायचा. कामामुळे मी जास्त व्यस्तच राहत होतो. एकदा मला मित्र म्हणाला, मी तीन चार दिवसासाठी कामानिमित्त चाललो आहे. मला सरिताने काहीतरी आणायला सांगितले होते, पण माझ्या नाही जमले नाही. तू जाऊन पाहशील आणि तुला जर वेळ मिळाला तर काय पाहिजे ते घेऊन येशील. मी त्याला हो म्हणालो आणि दोन दिवसांनी तिच्या घरी पोहोचलो, कारण मी ती गोष्ट विसरून गेलो होतो. तिच्या घरी पोहोचलो तेव्हा मी तिला म्हणालो, काहीतरी सामान मला सांगितले होते. तर म्हणाली, हो आणले मी ते सामान. मी तुमची वाट पाहिली का पण तुम्ही आले नाही. मी म्हणालो, मी चुकीने विसरलो होतो. तर ती म्हणाले, काही हरकत नाही, आणि म्हणाली, आता आले आहेत तर जेवण करून जा. मी तिथे बसून होतो आणि ती स्वयंपाक करायला किचनमध्ये निघून गेली. मला बसून बोर होत होते, म्हणून मी किचनमध्ये गेलो आणि तिला म्हणालो, मी काही मदत करू का? तर ती म्हणाली, आज तर नाही, पण जेव्हा मदत लागेल तेव्हा सांगेल. मी पण गमतीने म्हणालो, हो, जेव्हा पण मदत लागेल तेव्हा मला सांगा, मी मदत करायला तयार आहे. ती माझ्याकडे पाहून नेहमी सारखी हसली. नंतर आम्ही जेवण केले आणि मी येऊन बसलो. ती पण काही वेळाने माझ्या जवळ येऊन बसली आणि बोलू लागली. बोलता बोलता ती मला म्हणाली, लग्न केव्हा करणार आहे? मी म्हणालो, अजून मला दोन तीन वर्ष वेळ आहे. तर ती म्हणाली, तेव्हापर्यंत काय एकटेच राहणार आहे का? मैत्रीण तर असेल ना तुम्हाला? मी म्हणालो, नाही, मला मैत्रिणीची आवश्यकता नाही. ती म्हणाली, का बर मैत्रिणीची आवश्यकता नाही आहे? मी तिला म्हणालो, तुम्ही आहेत म्हणून मला मैत्रीची आवश्यकता नाही आहे. ती म्हणाली, मी तुझी मैत्रीण थोडी आहे. मी म्हणालो, मैत्रीण काय, तुम्ही मैत्रीच्या पण पुढच्या आहेत. तर ती एक नाजूक स्माईल देऊन माझ्याकडे बघू लागली. मी पण तिच्याकडे बघत होतो आणि थोडा वेळ बोलून मी आपल्या घरी निघून आलो.
दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होते तर सकाळी तिच्याकडे गेलो. मी पाहिलं तर ते किचनमध्ये होती. ती मला पाहताच म्हणाली, चहा घेतला का? मी म्हणालो नाही. तर बोलली, थांब मी चहा ठेवतच आहे. आणि आम्ही बोलत होतो. आज मला समजले नव्हते कारण तिचे वागणे कालपेक्षा थोडे वेगळे होते आणि ती थोडी थोडी जवळ जवळ करत होती. मला काही कळत नव्हतं, पण या गोष्टी मला फार छान वाटत होत्या. आणि आम्ही बोलू लागलो. नंतर तिने चहा दिला. मी चहा पिऊ लागलो आणि तिला म्हणालो, चहा गोडच नाही आहे. मग तिने आपला चहा पिला आणि म्हणाली, चहा तर गोड आहे. मी तिला मुद्दाम म्हणालो, आज तुम्ही जास्त गोड दिसत आहात म्हणून मला चहा गोड वाटत नसेल. कारण मला पण जाणून घ्यायचे होते तिच्या मनात काय आहे म्हणून. माझ्या बोलण्यावरती हसली आणि म्हणाली, खूप दिवसानंतर तुम्हाला समजले की मी गोड आहे म्हणून. आता मी पण आता एकदम जवळ आणि हळूच म्हणालो, पण आता समजले ना? तर ती एक वेगळीच स्माईल देऊन कप आतमध्ये घेऊन गेली. पण मला आता समजले होते की तिच्या मनात काहीतरी होते म्हणून, पण ती सांगू शकत नव्हती. नंतर मी गमती करू बाहेर गेलो आणि संध्याकाळी येऊन आम्ही गप्पा गोष्टी करू लागलो. पण आता आम्ही अगदी जवळ आणि बोलत होतो. आता आम्हाला असे वाटत होते की आम्ही फार दिवसापासून एकमेकांची ओळखतो, कारण आमचे वागणे पण तसेच होत होते. तसेच बोलता बोलता ती म्हणाली, मी स्वयंपाक करते, बोलले तर आपले होतच राहील. मी पण ठीक आहे म्हणालो आणि ती स्वयंपाकासाठी किचनमध्ये गेली. मी बसून होतो. नंतर तिने छान स्वयंपाक बनवला आणि आम्ही जेवण केले आणि मी तिला सर्व आवरण्यात मदत पण करू लागलो. मग मी सोफ्यावर लेटून होतो. ती आली, जवळ बसली. पण काही वेळाने मला हे वेळ फार भारावून टाकत होती आणि माझे हात काहीतरी शोधू लागले. तिला पण ही वेळ फार चांगली वाटू लागली आणि आमच्या शरीरात आग पसरू लागली आणि आम्ही त्या सुंदर अशा दुनियेत फार उत्साहाने सामावून जात होतो. आमचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते आणि त्या चेहऱ्यावर एक आनंद उमळून आला होता. आणि त्यानंतरच्या त्या लोटात आम्ही आमचा वेळ घालवत होतो. असाच तो वेळचा काही क्षणाने अंत झाला. तसेच आम्ही आराम केला. सकाळी उठलो तेव्हा वातावरण नेहमीपेक्षा वेगळे होते, पण फार छान होते. आणि आता ते वातावरण खूप चांगले आहे आणि आम्ही त्या वातावरणाचा आनंद घेत असतो.